Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा समाज उपयोगी विविध उपक्रमाने शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व लोणार शहर कार्यकारिणीच्या वतीने साजरा करण्यात आला. मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्त विनायक चौक लोणार येथे भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. त्यानंतर सामाजिक न्याय भवनातील निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप, गोडवैदू महिला भगिनींना साडीचे वाटप, गरजवंतांना ब्लँकेटचे वाटप, शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि अशा विविध उपक्रमाला आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोणार नगरीत साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव सर, काँग्रेसचे ज्ञानेश्वर चिबडे मामा, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, शहर अध्यक्ष समद शेख, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती जायभाये, शालिनीताई मोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदम अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अल्पसंख्याकचे यशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे, आत्माराम राजगुरू यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.